आषाढी एकादशीनिमित्त जळगाव व बुलढाणा जिल्ह्यासह परिसरातील वारकरी पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी शनिवार दिनांक 5 रोजी भुसावळ रेल्वे स्थानकावरून अनारक्षित मोफत विशेष आषाढी रेल्वे गाडीने मोठ्या उत्साहात रवाना झाले. या आषाढी रेल्वे गाडीला केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी भुसावळ रेल्वे मंडळाच्या व्यवस्थापक इती पांडे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महायुती व भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे या अनारक्षित गाडीतील जनरल तिकिटांची संपूर्ण खरेदी खडसे यांनी स्वखर्चाने केली असून ही सेवा वारकऱ्यांसाठी मोफत ठेवण्यात आली आहे. पंढरपूर वारीसाठी निघालेल्या वारकऱ्यांशी रक्षा खडसे यांनी संवाद साधत त्यांच्या यात्रेला शुभेच्छा दिल्या. प्रसंगी पावसानेही उपस्थिती नोंदवत वातावरण अधिक भक्तिमय झाल्याचे पाहावयास मिळाले. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.
खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण की प्रत्येकाची इच्छा असते की वर्षातनं एक वेळा तरी पंढरीची वारी झाली पाहिजे आणि असे बरेच लोक असतात की त्यांना जाणं पायी शक्य नसतं किंवा दुसऱ्या काही व्यवस्था नसतात, म्हणून ह्या गाडीच्या माध्यमातून आज हजारोच्या संख्येने लोकांचे दरवर्षी दर्शन होते, याचा आनंद आहे. कारण की बाकीच्या विकास कामांसोबत सामाजिक काम करणं हे आमचं एक कर्तव्य आहे, म्हणून हा एक प्रयत्न आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं, सरकारकडनं, आज मी असेल, इथले आमचे आमदार संजू भाऊ असतील, सगळे पदाधिकारी असतील, आमच्या माध्यमातून हा प्रयत्न.
तो पूरी पूरी श्रद्धालुओं की हम लोग ने सुविधा को देखा है और अभी क्योंकि भीड़ बहुत ज्यादा हो गई थी तो एक एक्स्ट्रा कोच भी हम लोग ने इस गाड़ी में लगाया है.
इससे पहले कितने कोच जाते थे और कैसा इनके लिए खाने पीने का इंतजाम वगैरह रेलवे की तरफ से किया गया है?
एन रूट सारे जीएस कोचेज है, एन रूट वाटर की अवेलेबिलिटी और खाने की अवेलेबिलिटी है. हर आदमी अपनी सुविधा के हिसाब से उतर के अपना खाना ले सकता है, पानी की भी अवेलेबिलिटी है.
पंढरपूरसाठी स्पेशल ट्रेन आज जळगाव जिल्ह्याच्या भुसावळच्या जो जंक्शन आहे तिथून निघत आहे. ऑलमोस्ट 18 बोगीचे ट्रेन आहे. त्या ठिकाणी आरोग्य आणि सगळे गोष्टीची सुविधा रेल्वे विभागाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आणि त्यांच्यासोबत राज्य सरकारचे सन्माननीय मंत्री महोदय श्री संजय सावकारे आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि मोठ्या प्रमाणात सगळे भक्तजन पंढरपूरकडे जात आहे. सगळे नियोजन, सगळे कॉर्डिनेशन झालेलं आहे. आपल्याकडून इथून दिंडी पण निघाली होती, त्याच्यासाठी पण पूर्ण नियोजन प्रशासनतर्फे करून देण्यात आलं होतं आणि सर्वांना मी शुभ यात्राच्या म्हणजे शुभेच्छा देतो. धन्यवाद.